लक्षवेधी क्रमांक एक अध्यक्ष लक्षवेधी क्रमांक सात ला मंत्री महोदय नाही आहेत त्यांना येऊ द्या अध्यक्ष अध्यक्ष महोदय लक्ष पुकार लक्षवेधी क्रमांक एक अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे प्रमाण अध्यक्ष महोदय आदिवासी जमिनीच्या हस्तांतराचा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे आदिवासी टू बिगर आदिवासीच्या संदर्भातला आणि माझ्या मंत्री महोदयांवरती माझा पूर्ण विश्वास आहे साहेब गेल्या दोन हजार अकरापासून या ते जरा दोन हजार अकरापासून तर आतापर्यंत साहेब या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आदिवासींच्या जमिनी ह्या बिगर आदिवासींच्या त्या ठिकाणी हस्तांतरित झालेल्या आहे आणि या या ठिकाणी आदिवासी खातेदाराने धारण केलेल्या जमिनीचे या ठिकाणी बिगर आदिवासी व्यक्तीस हस्तांतरांच्या महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम एकोणीसशे सहासष्टच्या कलम सत्तीस व सत्तीसनुसार त्या ठिकाणी निर्बंध घालण्यात आलेला आहे त्याचप्रमाणे महाराष्ट्र रजिस्ट्रेशन ऑफ टाइप एक एकोणीसशे चौऱ्याहत्तरचा कलम सत्तीस अ आणि सत्तीस ब चा राष्ट्रपती अध्यादेशा या ठिकाणी सरळ सरळ त्या ठिकाणी भंग झालेला आहे सत्तीस अ कलमनुसार आदिवासी व्यक्तींनी मिळवलेली जमीन गैर आदिवासीला त्या ठिकाणी विकता येत नाही किंवा हस्तांतर किंवा हस्तांतर झाल्यास जिल्हाधिकाऱ्याची किंवा शासनाची पूर्वपरवानगीशिवाय घेता येत नाही त्याचप्रमाणे सत्तीस कलम दोन जिल्हाधिकाऱ्यांना स्वतःहून तपासणी करून जमीन परत त्या ठिकाणी घेऊ शकतो कलम सत्तीस सत्तीस तीन बेकायदेशीर हस्तांतर त्या ठिकाणी रद्द वाईट त्या ठिकाणी करता येतं त्याचप्रमाणे बांबे भाडेपट्टा आणि कृषी जमीन कायदे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर कलम तीनशे त्र्याहत्तरनुसार आदिवासी भाडेकरूना त्यांच्या जमिनीवरून हलवू नये यासाठी संरक्षण आणि जर जमीन अनधिक कृपन अनधिक जर हस्तांतरित झाली असेल तर ती पुन्हा आदिवासीला त्या ठिकाणी देता येते त्याचप्रमाणे दोन हजार सहाचा एफ आर ए कायदा असेल आदिवासींचा जो पेसा कायदा आहे हा पेसा कायदा अनुसूचित क्षेत्रात ग्रामसभा सर्वोच्च संथ्या बांधली जाते आणि कोणतीही जमीन ग्रामसभेच्या हस् संबंधी सेवा हस्तांतर करता येत नाही जमिनीचे हस्तांतर खान प्रकल्प आणि विकास प्रकल्पासाठी करत असतात एवढं एवढे कायदे असतानासुद्धा या ठिकाणी अध्यक्ष महोदय मुंबई मुंबईच्या उपनगर त्याचप्रमाणे ठाणे जिल्हा त्याचप्रमाणे या ठिकाणी जेवढे मेट्रोपॉलिटीन शहरं आहे सर या ठिकाणी विशेष करून नाशिक जे आहे नाशिकच्या फेरी आजूबाजूच्या परिसर आहे नंदुरबारचा नंदुरबार जिल्ह्यातला आजीबाजूचा परिसर आहे माझ्या मतदार माझ्या जिल्ह्यातील वसई विरार आणि महानगरपालिकेच्या क्षेत्राच्या आजूबाजूचा परिसर असेल पालघर तालुक्याच्या आजूबाजूचा परिसर असेल सर त्या ठिकाणी हे सोन्यापेक्षाही जास्त ज्याच्या जमिनीला भाव असताना त्या ठिकाणी कवडी मोलाने त्या आदिवासी बांधवांची मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी फसवणूक केली जाते आहे आणि म्हणून या ठिकाणी साहेब कोकण विभागामध्ये जर आपण विचार केला तर कोकण विभाग प्रश्न विचार विचारतो ना, ना सर एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आदिवासींच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे मला बोलू द्या जरा सर आ आदिवासी विभाग कोकण विभागामध्ये साहेब सातशे बत्तीस प्रकरणे आहेत पुण्यामध्ये पंचेचाळीस आहेत नाशिकमध्ये सगळ्यात जास्त सहाशे एकोणास प्रकरण आहेत औरंगाबामध्ये दहा आहेत अमरावतीला एक एकोणचाळीस आहे नागपूरमध्ये एकशे एकोणनव्वद आहे सर एकूण टोटल सोळाशे अठ्ठावीस जे प्रकरणं आहेत या प्रकरणामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आदिवासी खातेदारांना जमीन विक्री करताना त्यांना ती रक्कम ठरवली जाते परंतु त्यांना ती पूर्ण मिळालेली नाही खात्यातून परस्पर दलाल आणि बिल्डर त्या ठिकाणी परस्पर त्या ठिकाणी काढून घेत आहेत आणि जमिनीच्या मदत ठरलेली जमीन कागदावरच दिली जाते परंतु त्या ठिकाणी आदिवासी बांधवला ती दिली जात नाही आणि मयत खातेदार आहे एखाद्या खातेदाराला विश्वासात घेतलं जातं परंतु त्या ठिकाणी बाकीच्या खातेदारांचे सह्या न करता परस्पर जमीन विकली जाते सर या ठिकाणी महसूल विभाग पोलीस डिपार्टमेंट आणि राजकीय पु अनेक राजकीय पुढाऱ्यांनी मोठमोठ्या राजकीय पुढाऱ्यांनी आदिवासींच्या जमिनी साहेब गिळंगूत केलेले आहे आज आदिवासी बेघर होत आहे आज आदिवासी बांधवाची परिस्थिती अशी आहे नोकऱ्यांमध्ये सुद्धा बिगर आदिवासींनी बोगस आदिवासींनी साहेब लाख सव्वा लाखाच्या आसपास बोगोस सर्टिफिकेट घेतलेले आहे तर आदिवासी हा उद्ध्वस्त होत चाललेला आहे शासन या ठिकाणी साहेब सरकार हे आपलं सरकार हे आदिवासींच्या बाबतीमध्ये अत्यंत संवेदनशील आहे माझी आपल्याला या ठिकाणी साहेब विनंती आहे की आदिवासी बिगर आदिवासी जमीन हस्तांतरणाच्या बाबत बिगर आदिवासींचा हस्तांतरित झालेल्या त्या एकूण सोळाशे अठ्ठावीस प्रकरणांची या ठिकाणी पुन्हा चौकशी करून अटी व सर्ती भंग झाली असल्यात संबंधित जे कोण प्रांत असेल तहसीलदार असेल इव्हन जिल्हाधिकारी जिरी असेल सर आपण त्या ठिकाणी त्यांच्यावर कारवाई करणार का हा माझा एक स्पेशल प्रश्न आहे आणि आदिवासी जमिनी हस्तांतराच्या बाबतीत महाराष्ट्र जमीन खरेदी विक्रीबाबत या ठिकाणी पारदर्शता आणून आपण या जमिनीच्या संरक्षणाच्या बाबतीमध्ये आपण या ठिकाणी कायदा करणार आहात का आणि त्या ठिकाणी जर त्रुटी आढळल्यास त्या ठिकाणी आदिवासी बांधवांना त्या जमिनी आपण परत करणार आहात का आणि हा संपूर्ण व्यवहारामध्ये या ठिकाणी सरस आपल्याला तपासणी करण्यासाठी ज्या ठिकाणी तहसीलदार तपासणी करतो की त्यांना योग्य प्रकारे पेमेंट मिळालं किंवा नाही किंवा शासनाच्या <coughs> अटी आणि सर्ती राहून सेल परमिशन घेतली किंवा नाही ह्या सगळ्या अटींची तपासणी तहसीलदार करतो त्याऐवजी सर माझी आपल्याला विनंती आहे की जिल्हाधिकारी या दर्जाच्या अधिकाऱ्यांची त्या ठिकाणी आपण नेमणूक करावी आणि सर या ठिकाणी ठाण्यामधलं जे येऊरचं प्रकरण आहे <coughs> साहेब हायकोर्टानेसुद्धा आदिवासींच्या बाजूने निकाल दिलेला आहे सुप्रीम कोर्टाने आदिवासींच्या बाजूने निकाल दिला आहे दुर्दैवाने पॉलिटिकल दबावाखाली किंवा अन्य कारणे याच्यासाठी साहेबांना त्या जमिनी त्यांना हस्तांतरित झालेल्या नाही माझी आपल्याला जी विनंती आहे सर माझ्या आपल्यावरती विनंती वि म्हणजे आपला विश्वास आहे की निश्चितच मी विचारलेल्या हो या प्रश्नांच्या बाबतीमध्ये आपण आदिवासी बांधवांना आपण न्याय द्याल अशी माझी अपेक्षा मान्य अध्यक्ष महोदय माननीय राजेंद्र गावितजींनी अत्यंत महत्त्वाची लक्षवेधी खरं त्या लक्षवेधीची गरज होती खरं तर या ठिकाणी त्यांनी आता मी त्यात जात नाही त्यांनी संपूर्ण कायद्याचा उल्लेख जो मला मी करायला पाहिजे होता तो तुम्ही उभ्या अभ्यास पूर्ण केला आहे त्यामुळं आता मी त्यात जात नाही पण एक गोष्ट खरी आहे की आपल्या राज्यामध्ये ला हा कायदा जेव्हा चौऱ्याहत्तरला आला तेव्हा या ठिकाणी हा निर्णय घेतला होता आपण दोन हजार दोनमध्ये दोन हजार दोन चारमध्ये की तीस वर्ष म्हणजे एक चार सत्तावन्न ते सहा सात चौऱ्याहत्तर एक सात सत्तावन्न ते सहा सात चौऱ्याहत्तर कायदा येण्यापूर्वी आदिवासी प्रोटेक्शनचा जो कायदा आहे जमिनीचा त्या कायदा येण्यापूर्वी या तीस वर्षात जर आदिवासीची जमीन कोणी लुटली असेल त्यांचं त्या ठिकाणी हस्तांतरण केलं असेल तर पुढच्या तीस वर्षापर्यंत म्हणजे दोन हजार पर्यंत ती तक्रार शासनाला अजूनही करता येतं अजूनही शासनाने त्या ठिकाणी विंडो ओपन ठेवलेली आहे त्याची आपण तपासणी करू किंवा त्याच्या तक्रारी अजूनही घेता येतात परंतु आपली मूळ मागणी जी आहे की तसं दोन हजार एकवीस तेवीसच्या काळामध्ये हा प्रश्न आला होता त्या काळात सहाशे सतरा आदिवासी ज्या बिगर आदिवासी लोकांनी त्या ठिकाणी जमिनी घेतल्या होत्या त्यापैकी चारशे चार जमिनी परत केले आहे आणि दोनशे तेरा प्रकरणं जिल्हाधिकाऱ्याकडे आता आहे त्याची यादी शासनाकडे आहे आपल्याला मी देणार आहे परंतु आपला मूळ प्रश्न आता असा आला आहे की आपण संपूर्ण दोन हजार अकरा ते दोन हजार पंचवीसपर्यंत पर्यंत या संपूर्ण काळातले सोळाशे अठ्ठावीस प्रकरण आपण सांगितले या प्रकरणाची जे आपण कोकणातले सातशे बत्तीस वगैरे वगैरे जे काही सांगितले आहे तर याची जे सोळाशे अठ्ठावीस प्रकरणाची